महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे ज्येष्ठ बंधू सुभाष जयवंतराव सावंत यांचे शनिवारी 27 जुलै रोजी अल्पशा आजाराने दुःखनिधन झाले. सुभाष सावंत हे माजी सरपंच होते. त्यांना अनिल, रवी व विजय अशी मुले आहेत. लहानपणापासून आजपर्यंत प्रत्येक सुखदुःखात, यश अपयशात पाठीशी असलेल्या मोठ्या भावाचा आधार आज हरपला आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री सावंत यांनी दिली. सुभाष सावंत यांच्यावर वाकाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे रविवारी 28 रोजी सकाळी 8 वाजता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.